नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सहदेव सावके तुम्हा सर्वांचं स्वागत करतो SJ pharma या यूट्यूब चॅनलमध्ये, तसंच आपलं जे ॲप्लिकेशन आहे SJ pharma या ॲप्लिकेशनमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला धनत्रयोदशीच्या तसेच दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांनाच माहीत आहे की काल DMERची Response Sheet आलेली आहे. सगळे विद्यार्थी मित्र मला त्यांची Response Sheet send करत आहेत. सोबतच कोणते प्रश्न बरोबर किंवा चुकीचे काही दिलेले आहेत का, Objection कोणत्यावर घ्यायचं ते विचारत आहेत. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे 15 शिफ्ट आहेत. 15 शिफ्टच्या पेपर चेक करणं आणि प्रत्येक क्वेश्चन बघून त्याच्यावर Objection घ्यायचं की नाही हे सांगणं अशक्य आहे सध्या, कारण की टाईम खूप कमी दिलेला आहे त्यांनी Objection घेण्यासाठी. ओके, तर शॉर्टमध्ये Objection कसं घ्यायचं आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणजे तुमचं काही चुकलं नाही पाहिजे. बाकी Objection ज्या प्रश्नावर घ्यायचं आहे त्याचे स्क्रीनशॉट मी आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे SJ pharma त्याच्यावर टाकत आहे आणि त्याचा रेफरन्ससुद्धा टाकत आहे. तो तुम्हाला यूज करून काय करायचं, Objection घ्यायचं आहे. आता Objection कसं घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, तर ते बघा. तुम्ही लॉग इन केल्याच्या नंतर विद्यार्थी मित्रांनो हे ऑप्शन्स येतील तुम्हाला. त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, अप्लाय पोस्ट या ऑप्शनवर गेल्याच्या नंतर तुम्हाला हे जे आयचं सिम्बॉल आहे याच्यावर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आयच्या सिम्बॉलवर गेल्याच्या नंतर विद्यार्थी मित्रांनो त्याच्यावर क्लिक केलं तर बाकीचे डिटेल्स येऊन जातील. दोन चार कोणकोणते डिटेल्स आहेत तर ते बघा. कॅन्डिडेट Response Sheet तुम्ही अजून डाउनलोड केली नसेल तुम्ही करू शकता. पे स्लिप आणि सगळ्यात शेवटी एक आहे ऑप्शन Objection फॉर्म. तर या Objection फॉर्मवर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. Objection फॉर्मवर क्लिक केल्याच्यानंतर हे दोन ऑप्शन येऊन जातील. याच्यामधलं जे प्लस आहे याच्यावर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. प्लसवर क्लिक केल्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो अशी विंडो ओपन होईल. ओके, लोडिंग घेईल थोडंसं, एक 2-3 सेकंद. त्यानंतर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो Objection घेण्यासाठी काय करायचं आहे बघा, डायरेक्ट तुमचे डिटेल्स इथं सगळे येतात. ओके, तर ते डिटेल्स आल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, लँग्वेज सिलेक्टवर जायचं आहे. ओके, लँग्वेज तुम्हाला कोणती सिलेक्ट करायची आहे तर ते तुम्ही करू शकता, इंग्लिश किंवा मराठी. तुमचा क्वेश्चन ज्या लँग्वेजमध्ये असेल किंवा तुमच्या पेपरमधून तुम्हाला जे काही सोडवलं असेल, समजा कोणी मराठीमध्ये सोडवतं कोणी इंग्रजीमध्ये सोडवतं, तर तुम्हाला ते काय करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो क्वेश्चन ID सगळ्यात महत्त्वाचं आहे. बघा, हे क्वेश्चन IDवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही तुमचा जो क्वेश्चन ID आहे ना तुम्हाला नोट डाऊन करायचा आहे आणि बरोबर तो काय करायचा आहे, क्वेश्चन तुम्हाला काय करायचा आहे, सिलेक्ट करायचा आहे. जसं की शेवटी 1637 हा जो क्वेश्चन आहे, फॉर एक्झाम्पल याच्यावर जर कोणाला Objection करायचं तर त्याचं क्वेश्चन ID select करायचा केला. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. फॉर एक्झाम्पल इंग्लिश तुम्ही घेतलेली आहे. नेचर ऑफ Objection, तुम्हाला Objection कशा प्रकारचं घ्यायचं आहे. आता ऑब्जेक्शनमध्ये 3-4 प्रकार त्यांनी दिलेले आहेत, म्हणजे इनकरेक्ट किंवा ॲम्बिग्युअस क्वेश्चन, म्हणजेच काय, तुम्ही प्रश्न जो त्यांनी दिलेला आहे तो चुकीचा आहे किंवा संदिग्ध आहे, म्हणजे याच्यामध्ये थोडंफार काय आहे त्यांना संशय आहे आपल्याला त्या प्रश्नामध्ये, किंवा आउट ऑफ सिलेबस दिलेला आहे, आउट ऑफ सिलेबस क्वेश्चन दिलेला आहे.
All options are incorrect. काही प्रश्न असे सुद्धा असतात की करेक्ट ऑप्शन त्याच्यामध्ये दिलेच नसतं, बाकीचे चार जे ऑप्शन दिले ते सगळे चुकीचे दिलेले असतात, ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. मी आत्ता एक स्क्रीनशॉटसुद्धा टाकलेला आहे त्या क्वेश्चनवर Objection घेण्यासाठी, त्याच्यामध्ये ऑप्शन करेक्ट जे आहे त्याचं उत्तरच दिलेलं नाही, बाकीचे चार ऑप्शन दिलेले आहेत, तर त्याच्यासाठी तुम्ही असं सिलेक्ट करू शकता. त्यानंतर मल्टिपल करेक्ट आन्सर हे सुद्धा सिलेक्ट करू शकता. काय असतं, कधी कधी चार ऑप्शनपैकी दोन ऑप्शन्स ते बरोबर देतात आणि त्यांनी जे बरोबर दिलेलं आहे आन्सर कीमध्ये तर ते तुम्ही टिक केलेलं नसतं, दुसऱ्या नंबरचं तुम्ही केलेलं असतं आणि ते सुद्धा बरोबर आहे. त्यामुळे अशा केसेसमध्ये सुद्धा तुम्ही Objection घेऊ शकता. त्यानंतर इनकरेक्ट आन्सर की म्हणजे जे प्रश्न त्यांनी दिलेला आहे तो चुकीचा आहे असं तुम्ही सुद्धा काय करू शकता, त्याच्यावर Objection घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला फॉर एक्झाम्पल आपल्याला काय करायचं आहे, मल्टिपल करेक्ट आन्सर घ्यायचं आहे, फॉर एक्झाम्पल तुमचं अशा प्रकारचं असेल तर. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हे जे करेक्ट आन्सर जे आहे तर ते तुम्हाला काय करायचं इथं टाकायचं आहे. करेक्ट आन्सर की जे आहे ते सुद्धा तुम्हाला इथं काय करायचे, टाकायचे. ओके, तर करेक्ट आन्सर कीचं तुम्हाला इथं काय टाकायचं आहे, ID टाकायचा आहे. काय टाकायचं आहे, ID टाकायचं आहे. म्हणजे जो ऑप्शनला सुद्धा त्यांनी काय दिलेलं असतात, ID दिलेला असतो, तो ID तुम्हाला काय करायचा आहे तिथं टाकायचा आहे. त्यानंतर do you want to add remark, remark टाकायचा आपल्याला. याच्यामध्ये आपल्याला जे एक्सप्लेनेशन आहे आपलं थोडक्यात 3-4 ओळीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. आलं लक्षात? आणि विद्यार्थी मित्रांनो, जो रेफरन्स तुम्ही इथं अटॅच केलेला आहे की तुमचं जे उत्तर आहे ते बरोबर आहे, त्याचा स्टँडर्ड रेफरन्स तुम्हाला ॲड करावा लागतं. तर जसं की गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा एखादा ॲक्ट आहे किंवा अमेंडमेंट आहे हे तुम्ही टाकू शकता. त्यानंतर जे KD Tripathi book आहे फार्माकोलॉजी यूज करू शकता, काटझुंग यांचं बुक यूज करू शकता. ओके, अनंत नारायण पानिकर यांचं मायक्रोबायोलॉजीचं बुक यूज करू शकता. त्यानंतर बायोकेमिस्ट्रीसाठी तुम्ही सत्यनारायण हे सुद्धा बुक यूज करू शकता. असे रेफरन्स बुकच चालते, तुमचे जे साधे पुस्तकं आहेत ते चालणार नाहीत. तर त्याची जी इमेज आहे तर ती याच्यामध्ये टाकायचं, त्याचा पेज नंबर वगैरे या रिमार्क्समध्ये सगळ्या गोष्टी टाकायच्या, किती पेज नंबरवर तुम्ही हे दिलेलं आहे, त्या पेज नंबरचा काय टाकायचा, स्क्रीनशॉट टाकायचा, त्या बुकचं पूर्ण नाव, त्याचं ऑथर वगैरे कोण आहे ते टाकायचं. अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला टाकाव्या लागतील तरच तुमचं Objection काय होईल विद्यार्थी मित्रांनो, ॲक्सेप्ट होईल, जर ते सगळ्या गोष्टी बरोबर असल्या तर. ओके, आणि विद्यार्थी मित्रांनो, हे अपलोड केल्याच्या नंतर इमेज तुम्हाला सबमिट करायचं आहे आणि प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला इथं 100 रुपये काय लागणार आहे, Objection फी लागणार आहे. एवढं तुम्हाला काय करायचं आहे लक्षात घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही Objection काय करू शकता, रेज करू शकता. दुसरी गोष्ट, सगळे विद्यार्थी मला मेसेज करत आहेत की सर कट ऑफ किती लागणार आहे किंवा OBC मला एवढे मार्क आलेले आहेत सर, तर अशा प्रकारचे मला मेसेज येत आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अजून नॉर्मलायझेशन व्हायचं राहिलेलं आहे. कोणताही पठ्ठ्या मार्केटमध्ये जो यूट्यूब चॅनल चालवतो किंवा कोणतंही क्लासेस घेतो तो तुम्हाला सध्या एक्झॅक्ट काहीही माहिती देऊ शकत नाही. कोणावरही विश्वास ठेवू नका. जेव्हा तुमचं नॉर्मलायझेशन होऊन आता Objection घेतल्यानंतर सेकंड आन्सर की येईल, सेकंड आन्सर की म्हणजे सोबतच मार्कसुद्धा येतील तुमचे, तर एक्झॅक्ट मार्क्स तुमचे सगळ्यांचे पॉईंटमध्ये सुद्धा येणार आहेत. त्यामुळे कोणत्याही अफवावर तुम्ही काय करू नका, लक्ष देऊ नका. कोणाचे मार्क वाढू शकतात, कोणाचे कमी होऊ शकतात, हे त्या शिफ्टच्या हार्डनेस लेवलवर किंवा क्वेश्चन तुमचा पेपर किती भारी होता किंवा सोपा होता यावर डिपेंड असतं. त्यामुळं आता जे तुमच्या डोक्यामध्ये प्रश्न असतील तर ते तुम्ही तसेच राहू द्या, टेन्शन घेऊ नका. लवकरात लवकरच रिझल्ट लावणार आहेत. ओके, तर त्याच्यामुळं ऑब्जेक्शनची प्रोसेस जी आहे ती या प्रकारची आहे. आलं लक्षात? तर अशा प्रकारे ऑब्जेक्शन घ्या. काही अडचण असेल, तुम्हाला एखादा प्रश्न डाऊट असेल तर तो मला काय करा, स्क्रीनशॉट टाकून काढून मला आपल्या व्हॉट्सअप चॅनलवर किंवा टेलिग्राम चॅनलवर तुम्ही पाठवा. आलं लक्षात? मी ते चेक करतो आणि तुम्हाला सांगतो याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचं की नाही. काही प्रश्न मी टाकत आहे सध्या, ते सुद्धा तुम्हाला चेक करायचे. शिफ्ट टाकत आहे, कोणत्या डेटची कोणती शिफ्ट आहे आणि त्याच्यावर कशा प्रकारचं ऑब्जेक्शन घ्यायचं ते सुद्धा ग्रुपवर टाकत आहे. आलं लक्षात? जय हिंद, जय महाराष्ट्र.